पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे.
खात्यात पैसे जमा करा असे आदेश कॅबिनेट बैठकीत मुख्यमंत्र्यांनी दिले.
आणि मला अतिशय आनंद आहे, निधी वितरणाची सुरुवात आम्ही कालपासून केली आहे. 1 कोटीपेक्षा जास्त त्यांच्या खात्यामध्ये.
मतदान कार्ड असणाऱ्या सर्व नागरिकांची लॉटरी लागली. तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला मुख्यमंत्री काय म्हणाले ते ऐकलेलंच आहे. ज्या नागरिकांकडे मतदान कार्ड आहे तर त्यांना उद्या 16,000 रुपये बँकेच्या खात्यावर देण्याचा निर्णय आताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी घेतला आहे. आपल्या राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका म्हणजेच महानगरपालिका, नगरपालिका, पंचायत समिती यांच्या निवडणुका सुरू करण्यात येत आहेत आणि मतदान आता सुरू होतंय. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून मतदान कार्ड असणाऱ्या प्रत्येक नागरिकांना 16,000 रुपये बँकेच्या खात्यावर देण्याचा निर्णय आज सकाळीच घेण्यात आलाय. त्यामुळे जर तुम्ही महिला किंवा पुरुष असाल आणि तुमच्याकडे मतदान कार्ड असेल, जर तुम्हाला 18 वर्ष वय पूर्ण झालेली असेल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आता सरकारने दिली आहे. आताच मुख्यमंत्री साहेबांनी नवीन घोषणा केली आहे, तुम्ही स्वतः सुद्धा ती ऐकलेलीच असेल. त्यामुळे मतदान कार्ड असणाऱ्या सर्व नागरिकांसाठी ही आताची सगळ्यात मोठी आणि आनंदाची बातमी म्हणावी लागेल. जर तुमच्या घरामध्ये सुद्धा कोणाचेही मतदान कार्ड असेल तर सरकारच्या माध्यमातून ही मोठी बातमी, मोठं गिफ्ट तुम्हाला या ठिकाणी आता मिळणार आहे. आता राज्य सरकारच्या माध्यमातून महानगरपालिकेच्या म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचे मतदान होत आहे. त्यामुळे 16,000 रुपये तुम्हाला मतदान कार्डावरती देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज या ठिकाणी घेण्यात आला आहे. येणाऱ्या 24 तासामध्ये मतदान कार्डवरती 16,000 रुपये तुम्हाला बँकेच्या खात्यावर डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून आता दिले जाणार आहेत. यासाठी तुमच्याकडे फक्त एक कागदपत्र असायला पाहिजे, ते म्हणजे मतदान कार्ड तुमच्याकडे असायला पाहिजे. आता यासाठी तुम्हाला एक तातडीने अर्ज या ठिकाणी भरावा लागणार आहे. मागच्या आठवड्यामध्येच याचे अर्ज सुटले होते, ज्यांनी भरले तर त्यांना पैसे सुद्धा मिळाले आहेत. आता तुम्हाला लास्ट चान्स असणार आहे. जर तुम्ही अर्ज भरला तरच तुम्हाला लाभ बँकेच्या खात्यावर आता घेता येणार आहे. मोजकेच अर्ज आता शिल्लक राहिले आहेत, त्यामुळे जराही वेळ वाया न घालवता पटकन तुम्ही अर्ज या ठिकाणी आता भरून द्यायचा आहे. मित्रांनो, मतदान करणाऱ्या मतदान कार्डावरती आता सरकारच्या माध्यमातून स्त्री पुरुषांना दोघांना सुद्धा लाभ हा बँकेच्या खात्यावर या ठिकाणी देण्याचा शासन निर्णय जाहीर झाला आहे. आता हा अर्ज तुम्ही तातडीने भरायचा आहे, कारण 24 तासामध्ये तुम्हाला बँकेच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यात येणार आहेत. अर्ज भरण्यासाठी 0 रुपये तुम्हाला लागणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका यांचे मतदान या ठिकाणी होऊ लागले, त्यामुळे मतदान कार्ड असणाऱ्या नागरिकांना 16,000 रुपये देण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतला आहे. आता एक यासाठी अर्ज भरून द्यायचा आहे. अर्ज भरल्याच्या नंतर तुम्हाला मतदान कार्ड या कागदपत्रावरती सरकारच्या माध्यमातून 16,000 रुपये या ठिकाणी देण्याचा निर्णय झाला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 16,000 रुपये 24 तासांच्या आतमध्ये खात्यावर येणार आहेत.
त्यामुळे मतदान कार्ड तुमच्याजवळ जर असेल तर 16,000 रुपयांचा लाभ तुम्हाला जर पाहिजे असेल तर सरकारच्या माध्यमातून एक नवीन योजनेच्या माध्यमातून या ठिकाणी मतदान कार्ड असणाऱ्या नागरिकांना या योजनेच्या माध्यमातून लाभ नेमका कसा घ्यायचा आहे, यासाठी कागदपत्र नेमकी कोणकोणती लागणार आहेत, कोणकोणत्या अटी शर्तीनुसार सरकारच्या माध्यमातून हा लाभ तुम्हाला देण्यात येणार आहे, पात्रता नेमकी काय सरकारने कोणकोणत्या ठेवलेल्या आहेत, नक्की तुम्ही आता या ठिकाणी लक्षपूर्वक पाहायचं आहे. मग हे मतदान कार्ड तुमच्या जवळ जर असेल तर आता कोणाकोणाला लाभ मिळणार आहे, तर याची यादी सरकारच्या माध्यमातून आता लावण्यात आली आहे. आणि त्यामुळे सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आले आहे, गोरगरीब आणि गरजू नागरिकांना या ठिकाणी लाभ हा मिळणार आहे. म्हणजे गोरगरीब स्त्रिया असतील, पुरुष असतील तर ते सरकारला मतदान करत असतात, त्यामुळे फक्त त्यांना 16,000 रुपयांचा लाभ या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देण्याचा शासन निर्णय सुद्धा आलेला आहे. आता यासाठी कुठे जाऊन तुम्हाला अर्ज भरायचा आहे, अर्ज त्या ठिकाणी कोणत्या पद्धतीचा तुम्हाला भरायचा आहे, ही सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला या ठिकाणी सरकारने स्वतः सांगितली आहे. अर्ज भरण्यासाठी तुम्हाला 0 रुपये खर्च या ठिकाणी आता लागणार आहे, त्यामुळे टेन्शन अजिबात घ्यायचं नाही. फक्त अर्ज कशा कशा पद्धतीने भरायचा आहे ते नक्की पहा. या ठिकाणी सरकारने सांगितलंय, अर्ज भरल्या भरल्या 24 तासामध्ये तुम्हाला अर्ज तुमचा तपासला जाईल आणि तुमच्या तुमच्या खात्यावरती हा लाभ बँकेच्या खात्यावर डायरेक्ट वितरण केला जाईल. त्यामुळे पुढील 2 मिनिटे सर्वांनी लक्ष देऊन बघा, कारण की नवीन आता योजनेच्या माध्यमातून मतदान कार्डावर 16,000 रुपये राज्य सरकारच्या माध्यमातून देण्याचा निर्णय झाला आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये ज्या ज्या व्यक्ती मतदान करतात म्हणजे सरकारला वोटिंग देतात, या वोटर ID card म्हणजेच मतदान कार्डावरती केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि राज्य सरकारच्या माध्यमातून 16,000 रुपये त्या ठिकाणी देण्याचा निर्णय हा झालेला आहे. राज्य सरकार आणि केंद्र सरकार दोघांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. आता यामध्ये कोणाकोणाला हा लाभ भेटणार आहे तर बघा, यामध्ये सर्वात पहिल्यांदा शेतकऱ्यांना या ठिकाणी लाभ हा भेटणार आहे. म्हणजे तुमच्या नावावर 1 एकर जरी जमीन असेल तरी सुद्धा तुम्हाला हा लाभ भेटणार आहे. म्हणजे जर तुम्ही या ठिकाणी PM किसान योजनेचा लाभ घेत असणाऱ्या शेतकऱ्यांना सर्वात पहिल्यांदा हा लाभ मिळणार आहे. त्यानंतर लाडक्या बहिणीचे 1500 रुपये जर तुमच्या घरामध्ये कोणी घेत असतील तर त्यांना सुद्धा हा लाभ भेटणार आहे. तुमच्या घरातील जेवढे काही 60 वयावरील ज्येष्ठ नागरिक असतील आणि त्यांच्याजवळ मतदान कार्ड असेल तर अशा टोटल जवळपास 1 कोटी आता 80 लाख लाभार्थ्यांना हा लाभ पहिल्या टप्प्यामध्ये आता घेता येणार आहे. त्यामुळे तुमच्याकडे या ठिकाणी मतदान कार्ड कागदपत्र असेल तर याचा लाभ कसा मिळवायचा आहे? जर तुम्हाला 16,000 रुपयाची जर तुम्हाला खरंच गरज असेल तर कोणत्या योजनेअंतर्गत मतदान कार्डावरती हा लाभ देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय या ठिकाणी आता तुम्ही पाहू शकता. सरकारने सांगितलंय, गोरगरीब जनता या ठिकाणी सरकारला मतदान करत असते, परंतु गोरगरीब जनतेला अजिबात या ठिकाणी आजपर्यंत मतदान कार्डावरती एकही लाभ या ठिकाणी दिला नसल्याने सरकारच्या माध्यमातून नवीन योजनेची घोषणा करण्यात आली आहे आणि या नवीन योजनेच्या माध्यमातूनच ज्या नागरिकांकडे मतदान कार्ड आहे तर त्यांना हा लाभ मिळणार आहे. म्हणजे तुम्ही स्त्री असू दे किंवा पुरुष असू दे, सर्वांना लाभ या ठिकाणी मिळणार आहे. 16,000 रुपये या ठिकाणी कोणाकोणाला मिळणार आहेत नक्की तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या.
आता बघा, तुम्हाला चांगलंच माहिती आहे की तुम्ही शेतकरी असाल तर तुम्हाला शेतकऱ्यांना पीएम किसानचे 2000 रुपये मिळतात. लाडक्या बहिणींना महिन्याच्या महिन्याला सरकार 1500 रुपये देतं. नमो शेतकरी योजनेचे राज्य सरकार 2000 रुपये देतं. शेतकऱ्यांना पीक विमा सुद्धा मिळतो. सरकारने तुमची कर्जमाफीची तारीख देखील जाहीर केली आहे. असं कायम काही ना काही योजनेच्या माध्यमातून पैसे सरकार तुम्हाला देत असतं. तुम्हाला माहिती नसल्यामुळे तुम्हाला अर्ज सुद्धा अनेक योजनांचा भरता येत नाही. तसेच तुम्हाला माहिती पण चांगलंच आहे की काहींना विहिरी मंजूर करून सरकार देतं, काहींना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अनेक योजना जसं की घर बांधून देतं, वेगवेगळ्या योजना सरकार मोफत देत असतं. आता तशाच प्रकारे आता मतदान कार्डावरती 16,000 रुपये देण्याचा शासन निर्णय झाला आहे. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांचं मतदान आलं आहे, म्हणजेच महानगरपालिका, पंचायत समिती यांचं मतदान आता होत आहे. त्यामुळे सरकारच्या माध्यमातून आता हा लाभ देण्याचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. राज्यातील आणि देशातील नागरिकांसाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे राज्य सरकार सर्व शेतकरी असतील, लाडक्या बहिणी असतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्येष्ठ नागरिक असतील तर ते खुश झाल्याचं पाहायला मिळतंय. सरकारने काही अटी लावल्या आहेत, म्हणजे पहिली अट आहे मतदान कार्ड तुमच्या जवळ असलं पाहिजे, 18 वय वर्ष पूर्ण असलं पाहिजे आणि सरकारने सांगितलेल्या 12 राष्ट्रीयकृत बँकेमध्ये तुमचं खातं उघडलं गेलं पाहिजे. 12 राष्ट्रीयकृत बँकेमध्ये खातं असेल आणि तुम्हाला एक अर्ज तातडीने भरून द्यावा लागणार आहे. तसेच तुम्हाला 4 ते 5 कागदपत्र अर्जासोबत जोडावी सुद्धा लागणार आहेत. यामध्ये तुमचं बँकेचं पासबुक असेल किंवा इतर तुमचे 2 फोटो असतील तर अशा प्रकारचे कागदपत्रे देखील तुम्हाला जोडायला सरकारने सांगितलं आहे. मग कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, अर्ज कुठे जाऊन भरायचा आहे, अटी पात्रता सरकारने नेमक्या काय काय लागू केलेल्या आहेत, कोणत्या 12 बँकेमध्ये तुमचं खातं असणं गरजेचं आहे तरच तुम्हाला लाभ भेटणार आहे, सर्व 12 बँकांची नावे आता सांगणार आहे. सर्वांनी इथून पुढे आता लक्षपूर्वक तुम्ही आता पाहायचं आहे. आता बघा, सरकारने सेंट्रल गव्हर्नमेंट बँकेमध्ये आता या ठिकाणी पैसे देण्याचा निर्णय घेतलाय. बघा, सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बँका कोणकोणत्या आहेत, तुम्ही यामध्ये खातं उघडलंय का? कारण हे जे काही पैसे आहेत तर ते केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून येणार आहेत. म्हणजे कसे येणार आहेत तर डीबीटीच्या माध्यमातून येणार आहेत, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून. जशा प्रकारे तुम्हाला पीएम किसान योजनेचे पैसे येतात, नमोचे पैसे बँकेमध्ये येतात, लाडक्या बहिणीचे 1500 रुपये जशा प्रकारे येतात तशा प्रकारे सेम टू सेम फक्त याच 12 बँकामध्ये या ठिकाणी पैसे सरकारच्या माध्यमातून आता सोडण्यात येणार आहेत. तर 12 बँकांची लिस्ट या ठिकाणी सांगणार आहे, कान देऊन सर्वांनी ऐकायचं आहे. या 12 बँकांच्या लिस्टमध्ये जर तुमच्या बँकेचं नाव असेल तरच तुम्हाला मतदान कार्डावरती तुम्हाला आता 16,000 रुपये देण्याचा निर्णय सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे. मग आता नेमक्या कोणत्या 12 बँका आहेत तर त्या बँकापैकी पहिली बँक काय सांगण्यात आली आहे तर पहिली बँक आहे पहा बँक ऑफ बडोदा. त्यानंतर दुसरी बँक सांगण्यात आली आहे ती म्हणजे आता बघा सगळ्यात महत्त्वाची जी काय बँक आहे तर ती म्हणजे बँक ऑफ इंडिया. त्यानंतर बँक ऑफ बडोदा, तर त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा HDFC bank आहे. त्यानंतर ICICI बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल, बघा या ठिकाणी सर्वांनी कान देऊन ऐकायचं आहे, कारण की आता या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचे मतदान होत आहे आणि मतदानाच्या पार्श्वभूमीवर 16,000 रुपये कशा प्रकारे तुम्हाला बँकेमध्ये मिळवायचे आहेत तर ते तुम्ही आता या ठिकाणी नक्की पाहून घ्यायचंय. मग आता जर तुमच्याकडे मतदान कार्ड असेल आणि 16,000 रुपयांचा लाभ तुम्हाला मिळवायचा असेल तर सरकारने यासाठी पात्रता अजून काय काय लावलेले आहेत हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी 2 मिनिटाच्या आतमध्ये नक्की पाहून घ्या. कारण कागदपत्र जर तुम्ही आता ही महत्त्वाची 4 कागदपत्र जोडली नाही तर लाभ येण्यासाठी प्रॉब्लेम होणार आहे. कारण त्याचं म्हणजे आता या अर्जाबरोबर जी काही महत्त्वाची 4 कागदपत्र लागणार आहेत तर ते म्हणजे पहिलं आहे याच्यामध्ये बँकेचं पासबुक, त्यानंतर आहे बँकेचा अकाउंट नंबर, त्यामध्ये हा बँकेचा अकाउंट नंबर तुम्हाला लागणार आहे आणि त्याच बँकेच्या खात्यावर तुम्हाला हा लाभ या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे इथून पुढे जी काय कागदपत्र मी सांगत आहे तर ते सर्वांनी कान देऊन ऐकायचं आहे. आता बघा पहिलं कागदपत्र म्हणजे 2 पासपोर्ट साईजचे फोटो तुम्हाला या ठिकाणी लागणार आहेत. बघा पासपोर्ट साईजचे फोटो लागणार आहेत. त्यानंतर मतदान कार्डाचा झेरॉक्स व्यवस्थित तुम्ही ऐकायचं आहे तर ते तुम्हाला आता काढून ठेवायचं आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला द्यायचा आहे. उत्पन्नाचा दाखला हा 2.5 लाख रुपयांच्या आतमधला असला पाहिजे, नाहीतर जर का जास्तीत जास्त उत्पन्न तुमचं असेल तर तुम्हाला लाभ बँकेच्या खात्यावर या ठिकाणी येण्यासाठी प्रॉब्लेम होणार आहे, हे तुम्ही सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे. त्यानंतर आपली बँक आहे जसं की State Bank, Post Office Bank, Bank of India, Maharashtra Bank अशा ज्या काही बँका तुम्हाला सांगितलेल्या आहेत तर त्या बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाचं झेरॉक्स तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. मित्रांनो, बँकेच्या पासबुकचं झेरॉक्स देत असताना व्यवस्थित करायचं आहे, त्यामध्ये आपला खाते क्रमांक नंबर व्यवस्थित दिसत आहे का हे बघून घ्यायचं आहे. कारण अनेक योजनांमध्ये असं होतं खाते क्रमांक व्यवस्थितपणे दिसत नाही, त्यामुळे पैसे येण्यासाठी प्रॉब्लेम होतो. त्यामुळेच खाते क्रमांक व्यवस्थित आहे का, IFSC code त्यावरचा व्यवस्थित झेरॉक्समध्ये दिसत आहे का हे त्या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित पाहून घ्यायचंय. आता सर्वांनी लक्षात ठेवा, यामधला एक जरी कागदपत्र विसरलं तर तुम्हाला पैसे येण्यासाठी प्रॉब्लेम होणार. तर आता कोणत्या योजनेद्वारे हा लाभ मिळणार आहे तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. सरकारच्या माध्यमातून या योजनेची घोषणा सरकारच्या माध्यमातून 2023च्या अगोदरच करण्यात आली होती, परंतु आता या योजनेचा लाभ तुम्हाला घेता आला नाही. त्याचं कारण म्हणजे तुम्हाला या योजनेचा प्रसार झालेला नव्हता आणि तुम्ही खेडेगावामध्ये राहत असल्यामुळे तुम्हाला माहिती नव्हतं. सरकारच्या माध्यमातून 2023 मध्ये या योजनेची घोषणा ही करण्यात आली होती, परंतु काही तांत्रिक अडचणीमुळे ती थांबवण्यात सुद्धा आली होती. परंतु परत एकदा मागील 2 दिवसापासून या योजनेचा प्रारंभ झालाय. बघा तुम्हाला सांगत आहे, नरेंद्र साहेब मोदी साहेब यांच्या हस्ते या योजनेचं उद्घाटन झाले होते. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सुद्धा या योजनेच्या लाभातून 16,000 रुपये या ठिकाणी लाभ त्यांनी सुद्धा मिळवला आहे. मग आता तुम्हाला हा लाभ कसा मिळवायचा आहे, कोणकोणत्या नागरिकांना हा लाभ मिळणार आहे, वयाची अट नेमकी काय देण्यात आली आहे, अर्ज कसा भरायचा आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैसे कधी जमा होतील, कसे जमा होतील, तात्काळ पैसे जमा होण्यासाठी नेमकं काय करावं लागणार आहे, हे सर्व या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व पाहून घ्या.
तर मित्रांनो, या योजनेचं नाव तुम्हाला आता या ठिकाणी सांगण्यास सुरुवात करत आहे. आता बघा, या ठिकाणी सरकारने सांगितलंय आझादी का अमृत महोत्सव या निमित्ताने औचित्य साधून 2025 पर्यंत या ठिकाणी बघा 2025च्या एंडिंग पर्यंत म्हणजेच डिसेंबरच्या 31 तारखेपर्यंत हा लाभ तुम्हाला या ठिकाणी घेता येणार आहे. गुंतवणुकीच्या उद्देशाने 2025 आणि त्याच्या पाठीमागचे एक वर्ष 2024 असं या ठिकाणी 2 वर्ष या ठिकाणी निवडले आहेत. या कालावधीसाठी एक विशेष योजना केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आला आहे, परंतु याचा प्रसार जास्त झालेला नाही. परंतु 16,000 रुपये या ठिकाणी तुम्हाला यामुळेच माहिती नसल्यामुळे तुम्हाला मिळाले नाहीत. परंतु आता जी काही डेट आलेली आहे तर ती लवकरात लवकर तुम्हाला अर्ज या ठिकाणी भरून घ्यायचा आहे. अर्ज भरल्याच्या नंतर 24 तासामध्ये तुम्हाला या ठिकाणी हा लाभ सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. तर या योजनेचं नाव तुम्हाला सांगत आहे महिला सन्मान बचत प्रमाणपत्र. ही योजना म्हणजे तुमच्या घरातील एक जरी महिला असेल तर त्या महिलेजवळ त्या ठिकाणी मतदान कार्ड असेल तर त्यांचं 18 वर्ष पूर्ण झालेलं असेल तर आता एक तरी महिला तुमच्या घरामध्ये असतेच, प्रत्येकाच्या घरामध्ये असतेच, त्यामुळे त्यांच्याकडे मतदान कार्ड ओळखपत्र असणं गरजेचं आहे. आता त्यांना हा लाभ मिळणार आहे का? बघा, 2 वर्षासाठी कालावधीसाठी कशा पद्धतीने लाभ मिळणार आहे नक्की पाहून घ्या. सरकारने सांगितले 2 वर्षाच्या कालावधीसाठी तुम्हाला काही ठराविक रक्कम या ठिकाणी बँकेमध्ये ठेवायची आहे. त्यामुळे तुम्हाला व्याजदर 75% पहिल्या टप्प्यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. आता व्याजदर जो काय मिळणार आहे तर तो भयंकर मोठा आहे. गुंतवणूक तुम्हाला थोडीफार करायची आहे आणि 18 वर्षाची जर तुमची मुलगी असेल आणि तिचं मतदान कार्ड जर या ठिकाणी काढलेलं असेल तर 2.5 लाखांच्या आतमध्ये उत्पन्न असेल तर तुम्हाला महिला सन्मान बचत प्रमाणपत्र या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला लाभ हा मिळणार आहे. तुम्ही या ठिकाणी कोणत्याही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बँकेमध्ये जाऊन हे सुद्धा विचारू शकता. हा जो काय व्याजदर आहे तर तो त्रैमासिक आता शेकडा नसून बघा दर साल दर शेकडा नसून त्रैमासिक पद्धतीने वाढवला जाणार आहे, म्हणजे 3-3 महिन्यांनी वाढवला जाणार आहे. डायरेक्ट तुम्हाला 75% लाभ या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून 3-3 महिन्यांनी वाढवला जाणार आहे. बघा, म्हणजेच पहिल्यांदा 25%, दुसऱ्यांदा 50% आणि तिसऱ्यांदा 75% असा लाभ टप्प्याटप्प्याने वाढवता येणार आहे. त्यामुळे महिला सन्मान बचत प्रमाणपत्राविषयी अधिक माहिती बँकेमध्ये जाऊन तुम्ही चौकशी करून घेऊ शकता. आणि हा बँकेचा या ठिकाणी जास्त व्याजदर जो आहे तर तो मतदान कार्ड या कागदपत्रावरती तुमच्या जवळ असेल तर तुम्हाला या ठिकाणी आता मिळणार आहे. अधिक माहिती महिला सन्मान बचत प्रमाणपत्राविषयी तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. धन्यवाद.